पुण्याचा पीबीकेसीजी संघ ठरला आमदार चषकाचा मानकरी. खोपोली क्रिकेट असोसिएशनच्या क्रिकेट स्पर्धा उत्साहात संपन्न. खोपोली क्रिकेट असोसिएशनने राज्यस्तरीय सीझन बॉल आमदार चषकाचे आयोजन केले होते. 9 दिवस सुरू असलेले सामने खेळण्यासाठी राज्यातून अनेक संघांनी हजेरी लावली. IPL आणि रणजीपटू खेळणाऱ्या दिग्गज खेळाडूंनी मैदानावर खेळ दाखवत क्रिकेट रसिकांची मने जिंकली. अंतिम सामना पुण्याच्या पीबीकेजी संघ आणि नेरूळच्या SRT संघात रंगला. पुण्याच्या पीबीकेजीसी संघाने या स्पर्धेचे विजेतेपद पटकावले. खोपोली क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून खोपोलीतील DP road ग्राउंडवर भव्य आमदार चषकाचे आयोजन करण्यात आले होते. मुंबई, पुणे, रायगड, कल्याण, डोंबिवलीसह राज्यातील 16 संघांनी या क्रिकेट स्पर्धेत सहभाग घेतला होता. IPL रणजीतील दिग्गज खेळाडू प्रवीण तांबे, योगेश ताकवले, योगेश पवार, अक्षय दरेकर, पुष्कराज चव्हाण, जय बिस्ता, सिद्धार्थ म्हात्रे, सागर सावंत, देवांश तांडेल, निंकुज विठ्ठलानी, साई चव्हाण यांनीही मैदानावर खेळत क्रिकेट रसिकांची मने जिंकली. अंतिम सामन्याच्या बक्षीस समारंभासाठी पोलीस निरीक्षक शीतलकुमार राऊत, उद्योजक विक्रम साबळे, KTSPचे कार्यवाहक किशोर पाटील, माजी नगरसेवक किशोर पानसरे, शिवसेनेचे उपशहर प्रमुख दिनेश थोरवे, दिलीप पोरवाल, सुनील नांदे, संजय तन्ना, अमोल जाधव, चंद्रप्पा अनिवार, संजय तावडे, मोहसिन शेख, विनायक तेलवणे, संवाद मराठीचे मुख्य संपादक बाबू पोटे, राजू अभानी, राजू गायकवाड यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
असोसिएशनचं धन्यवाद की त्यांनी एवढ्या खोपोलीसारख्या ठिकाणी एक एवढी मोठी टुर्नामेंट ठेवली आणि इथे एक चांगले क्रिकेटर जसे की प्रवीण तांबे, अक्षय दरेकर, योगेश पवार, योगेश टाकवले, जय विष्टा असे मोठे स्टार जे खोपोलीसारख्या ठिकाणी येऊन एक चांगल्या ठिकाणून क्रिकेट त्यांचा खेळ दाखवला, इथल्या पोरांना त्यांचे क्रिकेट बघायला भेटलं. आणि आमच्या टीमचं सांगितलं की आमच्या टीमने एक टीम युनिटी म्हणून एक क्रिकेट खेळलो आहोत आम्ही आणि एक फक्त क्रिकेट कसं पॅशनेट खेळायचं आणि एन्जॉय कसं करायचं ह्या हिशोबाने आम्ही मॅचेस खेळत आलो की कॉम्पिटिशन आहे, पण त्यातसुद्धा कसं कॉम्पिटिशन करूनसुद्धा कसं एक टीम एकत्र घेऊन खेळता येईल ते करून आम्ही मॅचेस जिंकलो आहे.
16 टीम आल्या होत्या. मुंबई, पुणे, सातारा या सगळीकडे व्यवस्था, सगळे सामने व्यवस्थित झालेले आहेत, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि आजची फायनल मॅच पुनीत बालन पुण्याच्या संघाने जिंकलेली आहे. गेल्या 3 वर्षापासून आपण ही सामने भरवत आहोत.
दरवर्षी आपण ही सामने भरवत येणार आहे.
या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सेक्रेटरी अविनाश तावडे, खजिनदार शंकर दळवी, उमाशंकर सरकार, विनोद सोळंकी आणि असोसिएशनचे सदस्य, खेळाडूंनी खूप परिश्रम घेतले. विशेष म्हणजे अशा प्रकारच्या राज्यस्तरीय स्पर्धा मोठ्या कॉर्पोरेट कंपन्या आयोजित करत असतात, परंतु रायगड जिल्ह्यात खोपोली क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून या स्पर्धा आयोजित केल्या जातात. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.